Nagraj मंजुळेनं जो एरा क्रिएट केलाय, थोडं सैराटशी कम्पॅरिझन झालंय, तर ते कुठंतरी यामुळं झालंय.
कपडे आताच्या काळातले होते, पण जे आपण विषय मांडलाय तो खूप 90s 80s या काळातला आहे.
कॉस्ट्युम. लव्ह ट्रायंगल दाखवण्याचा प्रयत्न केलाय, पण त्याला थोडी अजून बॅक स्टोरी पाहिजे होती.
ज्या मनाला भिडू शकतात असे डायलॉग होते. तो सीन इम्पॅक्ट करणारा होता, तरी आपण क्लायमॅक्स खूप छान पद्धतीने करू शकलो असतो,
इम्पॅक्टफुल होता ॲक्च्युली. लव्ह ट्रायंगल सक्सेस झाला का, तर मी म्हणेल 50-50 झालाय. कन्सेप्ट मॅटर करते आणि त्यामुळं कुठंतरी आपल्याला नाव ठेवलं जातं, हे आपण नाकारूच शकत नाहीये.
कारण की आमचं marathi प्रती खूप प्रेम आहे.
लोकांनी प्रतिसाद दिला तर marathi पोस्टर लागेल, लोकांनी प्रतिसाद दिला तर थिएटर भरेल, लोकांनी प्रतिसाद दिला तर त्याच टायमिंगवर शो चालेल, marathi लोकांनी प्रतिसाद दिला तर फिल्म चालेल आणि marathi इंडस्ट्री चालेल. Anybody Marathi is here? Cheers. नमस्कार मंडळी, khatpat स्टुडिओवरच्या आपल्या या 291व्या
खोट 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 बोलायचं नाही.
पहिल्या पहिल्या व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर एक आंतरराष्ट्रीय दर्जाचे चित्रकार shashikant dhotre यांचा एक पहिला पहिला चित्रपट sajana थिएटरमध्ये लागलाय आणि तो चित्रपट बघण्यासाठी आज आपण जाणार आहोत. ट्रेलर आल्यानंतर अनेक लोकांच्या अनेक अनेक भावना होत्या, अनेक अनेक रिव्ह्यूज होते की त्यामध्ये वेगवेगळे कलर्स, वेगवेगळे फ्रेम्स वगैरे आपल्याला बघायला मिळणार आहेत वगैरे वगैरे, असे खूप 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 काही लोकांच्या प्रतिक्रिया आलेल्या आहेत. तर आपण आज थिएटरात जाऊनच बघूयात की sajana नेमकं काय आहे, कसं आहे, आणि त्यानंतर भेटूयात सजनाच्या प्रतिक्रिया घेऊन. तर स्टे ट्यून, भेटूयात थिएटरामध्ये.
अरे खूपच मोठं स्क्रीन दिली आपल्याला.
हाँ दोस्तों, संगीत है ईश्वर की शक्ति, हर स्वर में बसे हैं राम. सभी संगीत प्रेमियों को प्यार भरा सलाम. बुंगा five digital banjo party group Shirapur आपके सामने.
फक्त khatpat studio बोलताय.
खूप खूप जास्त अपेक्षा ठेवून आलो होतो मी फिल्म बघायला. म्हणजे टेक्निकली काही अपेक्षा पूर्ण झाल्यात, पण भरपूर गोष्टी आहेत, सविस्तर बोलूयात. चला.
अरे सर, तुम्हाला मी बघितलंय कुठेतरी.
एक्सेल 100मध्ये बघितलं असेल मे बी.
हो, तुमचे मी ऐकलंय तुमच्या शॉर्ट फिल्ममधले दोन ॲक्टर्स आता या मूवीमध्ये परफॉर्म केले त्यांनी.
हो हो, दोन ॲक्टर
तुम्ही
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
sajana movie बघितली, त्यावरती तुम्हाला काय वाटतं?
आहे.
एकतर त्यांच्या ॲक्टिंगबद्दल आणि सेकंड मूवीबद्दल.
टेक्निकली ॲक्टिंग त्या दोघांचीच आवडली मला फक्त पूर्ण फिल्ममध्ये, बाकी ठीकठाक होती. नवीन कलाकारांकडनं जास्त अपेक्षा होती, कारण nagraj manjuleनं जो एरा क्रिएट केला आहे की नवीन कलाकारांना घेऊन ज्या पद्धतीनं रिअल ॲक्टिंग, रिअल काहीच नसतं असं तर, पण खूप काही गोष्टी, खूप भाव वगैरे गोष्टी काढण्याचा प्रयत्न जे करतो नागराज, ते थोडं मला याच्यातनं कमी वाटलं नवीन ॲक्टर्सच्या बाबतीमध्ये. जुने ॲक्टर तर जे आहेत त्यांच्याकडनं बेस्टच झालंय काम. आमचे नखाते सर म्हणतात ॲनिबडी marathi is here, कोणी मराठीत आहे का? तर नाही आहे.
आयनॉक्स फिरलो पण कुठेही आपल्याला सजनाचं पोस्टर नाही मिळालं
नाही नाही नाही, ही तर गोष्ट खूपच वाईट आहे. बापरे, मी आता कालपासनं शोज बघतोय आणि कालपासनं आपण प्रयत्न करतोय की sajana कुठं मिळेल कुठं मिळेल, आणि इकडून तिकडून दिवसभरातनं काल मला संध्याकाळी एक थिएटर मिळालं, हेच आयनॉक्स मरीन लाईन्सचा. आणि इथं काल संध्याकाळचा शो मी ॲक्च्युली बघितला होता, पण तो माहिती नाही आहे का तिथं तिकीट मिळालं नाही नंतर. आणि आजही हा शो खरं तर बघायला गेलं तर सकाळी होता 11:40ला, जो की नंतर शिफ्ट झाला आणि आता 7:40चा हा शो बघितलाय. थिएटरमध्ये आल्या आल्या कुठंच सजनाचं पोस्टर नाही आहे. sajana काय युअर कुठल्याच marathi फिल्मचं पोस्टर नाही आहे. बाकी आपण आंदोलनात सहभागी होऊयात. मी याला आयनॉक्सला चुकीचं नाही म्हणणार, कारण पूर्ण आपण आता थिएटरमध्ये बघितलं किती marathi लोक होते marathi फिल्मला.
किंवा कुठल्याच थिएटरला.
हे जर बघायचं जर विचार केलं तर आपण दोघं तिघच लोक होतो, मग पोस्टरवरनंच का भांडायचं ना? marathi शो होता होता, फिल्म होती होती, marathi लोक किती आले हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळं लोकांनी प्रतिसाद दिला तर marathi पोस्टर लागेल, लोकांनी प्रतिसाद दिला तर थिएटर भरेल, लोकांनी प्रतिसाद दिला तर त्याच टायमिंगवर शो चालेल, marathi लोकांनी प्रतिसाद दिला तर फिल्म चालेल आणि marathi इंडस्ट्री चालेल.
याचसाठी का केला होता अट्टहास हिंदवी स्वराज्याचा?
पण यासाठी चित्रपट पण कुठं ना कुठं कारणीभूत ठरताय का की जसे हवे तसे चित्रपट येत नाहीत?
हा, आता दिग्दर्शकाचा पहिला चित्रपट होता, त्या मानानं टेक्निकली खूप गोष्टी चांगल्या बांधण्याचा प्रयत्न केला असं म्हणेल मी. खूपच चांगला होता का तर
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
ॲज अ फिल्ममेकर माझ्यासाठी स्टोरी वाईज फिल्म थोडी कमी पडले. त्यामुळं जे नॅरेटिव्ह क्रिएट झालं आहे ना की थोडं sairatशी कम्पॅरिझन झालं आहे, तर ते कुठंतरी यामुळं झालं आहे की त्याच गोष्टी त्याच गोष्टी रिपीटेडली sairatपासनं बाकी जेवढे चित्रपट आत्तापर्यंत बनत आले त्या प्रत्येक चित्रपटांमध्ये ते कंटिन्युअसली झालं आहे. फर्स्ट हाफ तर मी म्हणाल फर्स्ट हाफ प्लॉट वाईज त्यांनी चांगला बिल्ड करण्याचा प्रयत्न केला आहे, जे त्यांना दाखवायचं होतं ते चांगल्या प्रकारे कंटिन्युअसली धरून ठेवलं ऑडियन्सला, पण सेकंड हाफ नाही, मजा नाही आली तेवढी. सेकंड हाफमध्ये कंटिन्युअसली तुटत गेल्यात गोष्टी. फिल्म बघितल्यानंतर चहा कंपल्सरी असते.
ए चिंपिया, काय करतो रे? तू पण मूवी बघून आलास?
मग वैभव, सजना फिल्म बघून आलो. एवढ्या लोकांच्या शिट्ट्या होत्या, एवढे लोकांची फुल गर्दी होती, थिएटर हाऊसफुल भरलेलं होतं. कसं वाटतंय तुला?
थांबा.
खोट खोट बोलायचं नाही.
तू बड़ा जरूर हो गया है, लेकिन फिर भी तू छोटा है।
एक तर काय झालं, आम्ही कालपासून लिटरली बघतोय की कुठं थिएटर आहे का, कुठल्या थिएटरमध्ये सजना लागलंय का, पण आम्हाला नाही मिळत आहे. काल आम्ही प्लॅन केला म्हणजे सॅटर्डेला की मूवीला जायचं. तिकीट बुक करायला गेलो, थिएटरने स्क्रीनच काढून टाकली.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
मग आज आम्हाला थिएटर मिळालं. सकाळचं होतं, बट संध्याकाळी ते पोस्टपोन करून संध्याकाळी दिलं. आम्ही संध्याकाळी 2 तिकीटं बुक केली. जोशा जोशामध्ये आलो की बाबा एकच स्क्रीन आहे, ॲटलिस्ट गर्दी असेल. बट तिथे जाऊन परत आमचा मूड ऑफ. तिथं फक्त आम्ही दोघं आणि एक जण होता. जसं आम्ही तिघांनी तो चित्रपट बघितला.
अरे आपण थिएटर बुक केलं होतं हे विसरलायस का तू?
सॉरी सॉरी,
खोट बोलायचं नाही.
पण ही
माय बॅड. हो, आम्ही थिएटर बुक केलेलं कारण की आमचं marathi प्रती खूप प्रेम आहे. सो आम्ही पूर्ण थिएटर बुक केलेलं, पूर्ण स्क्रीन बुक केलेली. आज आपण चित्रपट बघायला गेलो होतो सजना. त्यावरती ओव्हरऑल तुमचं मत काय आहे?
हिंडून फिरून गोष्ट तिथंच येते जे मी पहिलं नाही पॉइंट आउट केलंय की परत जे लोक म्हणतायत ना की marathi film अशीच, marathi film तशीच, मग त्या marathi फिल्ममध्ये दम नाहीये, तर कुठंतरी स्टोरी मॅटर करते, कन्सेप्ट मॅटर करते आणि त्यामुळं कुठंतरी आपल्याला नाव ठेवलं जातं हे आपण नाकारूच शकत नाहीये.
आणखी त्यात मला वाटतं अनुभवाची कमी दिसून आली, रायटिंगची थोडीफार कमी दिसून आली आणि कास्टिंगची पण थोडी जरा कमी दिसून आली.
दिग्दर्शकाबद्दल जर बोलायला गेलं ना तर shashikant dhotre हे आंतरराष्ट्रीय स्तराचे चित्रकार आहेत. आता त्यांचे चित्र जर बघायला गेलं तर त्यांच्या चित्रांमध्ये ते जे रियालिझम आहे, जो जिवंतपणा आहे जे म्हणतोय आपण, तर ते चित्रांमध्ये जे आहे त्यांनी ते चित्रपटामध्ये उतरवण्याचा प्रयत्न केला आणि ते खूप चांगल्या पद्धतीनं प्रयत्न केला आहे, नाही असं नाहीच आहे. आणि प्रत्येक फ्रेममध्ये त्यांच्या त्या गोष्टी दिसून येतात. त्यांच्या फ्रेममधले असलेले कॉस्ट्यूम, त्याच्या पाठीमागं असलेलं बॅकग्राऊंड, त्याच्यामध्ये असलेले कलर्स, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथं दिसून येतात की हे दिग्दर्शकाचं ते सगळं तिथलं काम बारीक बारीक गोष्टी आहेत ज्या त्या तिथं खूप चांगल्या पद्धतीने निभावण्याचा प्रयत्न केला आणि ते त्यामध्ये त्यांनी कव्हर केलं आहे.
कपडे आताच्या काळातले होते, पण जे आपण विषय मांडलाय तो खूप 90s 80s या काळातला आहे.
कॉस्ट्यूम.
आपण जर कुठल्याही गावी गेलो तर एवढा जातीबद्दल भेदभाव दिसून येत नाही आजकाल.
जो चित्रपटात आपण आता 2025मध्ये बघितला आहे, आपण एक म्हणू शकतो की 2025मध्ये तो चित्रपट आणलाय तुम्ही मागच्या काळातील दाखवण्यासाठी, बट तुमचा जो पोशाख आहे तो पण त्या दृष्टिकोनातून असायला हवा होता.
आणि मेन म्हणजे दिग्दर्शक एक चित्रकार असल्यामुळं त्याच्या जेवढ्या काही गोष्टी आहेत, चित्रांच्या छटा, प्रकाश, कलर्स आणि फ्रेमिंग्स या गोष्टी खूप जास्त ठिकाणी खूप छान आणि असे असं डोळे दिपून, म्हणजे आपण डोळे कंटिन्युअसली ठेवून जे बघणं म्हणतो, तर ते दिग्दर्शकानं करण्याचा प्रयत्न केला आहे.
हो.
तर भरपूर ठिकाणी ज्या त्यांच्या घरातल्या भिंती होत्या किंवा आता <clears throat> जो सजना आहे, सजनाच्या घरातलं जर तू ताडपत्री वगैरे जर बघितले असतील तर ते सगळे कलरफुल आहेत.
हं, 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 हं. हं, हं, हं. हो.
तर ते सगळं दिग्दर्शकानं त्यामध्ये उतरवण्याचा प्रयत्न केला.
मग माझं तेच पहिला पॉइंट जो होता की खूपच गोष्टी ॲड ऑन करण्याचा प्रयत्न केलाय ज्या रियालिटीमध्ये नाही आहेत. ॲज अ चित्रकार जर मला एखादी पेंटिंग बनवायची आहे, मी ती खूप सुंदर बनवेल, पण रियालिटी तेवढी सुंदर नसते. तर आपल्याला रियालिटी दाखवू आपण, आपला विषय जर रियालिटी संदर्भात आहे तर ती रियालिटी आपल्या चित्रपटात दिसायला पाहिजे, असं मला तो एक कमीपणा वाटला.
मी एक सिनेमॅटोग्राफीबद्दल नमूद करेल. सिनेमॅटोग्राफी एक नंबरची यामध्ये ज्या पद्धतीनं शॉट्स लावलेत, ज्या पद्धतीनं जसा वाईड पाहिजे होता तसा वाईड घेतलाय, ज्या पद्धतीनं क्लोजची खरंच गरज आहे, खरंच तिथं त्या शॉट्स घेण्याचा प्रयत्न केलाय. याच्यामध्ये एक गोष्ट मला एक जाणवली की दिग्दर्शक जरी नवीन असला तरी दिग्दर्शक आणि सिनेमॅटोग्राफर यांच्यातलं जेव्हा बॉन्डिंग आणि कम्युनिकेशन स्ट्रॉंग असतं ना, तेव्हाच हे शॉट्स असे बघायला मिळतात, नाहीतर आपल्याला मग टिपिकल शॉट्स बघायला मिळतात. पण एडिटिंगमध्ये नेमकं काय झालंय माहिती आहे का, खूप ठिकाणी एडिटर्सने डायरेक्ट जम्प केलेत. म्हणजे कॅरेक्टर कंटिन्युअसली चालू आहे, तुमचे दोन कॅरेक्टर म्हणजे लॉंग टू मिडमध्ये यायला डायरेक्ट कट दिलाय, ज्याला की थोडा अँगल चेंज व्हायला पाहिजे होता आणि तो डोळ्याला दिसायला प्रॉब्लेम देतो. तिथं लगेच जाणवतंय की काहीतरी चुकलंय, काहीतरी चुकलंय. तर ती एक गोष्ट मला जाणवली.
त्यांनी आपल्या परीने जेवढा चित्र म्हणजे चित्रकारामध्ये जेवढा त्यांचा एक्सपिरियन्स आहे तेवढा त्यांनी त्यामध्ये ओतला आहे. बट आपण जे म्हणतो ना की ॲज अ चित्रकार मी खूप चांगल्या पद्धतीने चित्र रंगवू शकतो, पण चित्रपट अशी एक गोष्ट आहे की जे माणसाच्या मनाला भिडायला पाहिजे.
जे तिन्ही मेन लीड कॅरेक्टर आहेत ते सगळे तिन्ही नवीन आहेत. त्यामध्ये मला जे लीड कॅरेक्टर आहे त्यामधला सजना, त्याची ॲक्टिंग थोडीफार चांगली वाटली. पण जी वंदीचं कॅरेक्टर आहे, वंदीच्या कॅरेक्टरला कुठंतरी आहे ना एक क्यूट दाखवण्याचा प्रयत्न केला, पण ती जी क्यूट दाखवता दाखवता आहे ना, तर ते थोडं असं वाटलं की ते बळजबरी काढणं चालू आहे तिच्यातनं आणि ते तिच्या चेहऱ्यावर दिसून येतं मेन म्हणजे. तर ते थोडं योग्य नाही वाटलं दिसायला. आणि संभाजीचं जे कॅरेक्टर आहे, तर संभाजीचं कॅरेक्टर मी असं म्हणेल की लव्ह ट्रायंगल दाखवण्याचा प्रयत्न केलाय, पण त्याला थोडी अजून बॅक स्टोरी पाहिजे होती किंवा त्याला पाहिजे तेवढा स्पेस डिरेक्टरना त्यामध्ये दिलेला नाही आहे. तो मधातच येतोय आणि काहीतरी वेगळंच कांड करून जातोय. तर ते थोडा कंटिन्युअसली कंटिन्युटी नाही राहते त्या कॅरेक्टरमध्ये, त्यामुळं तो थोडा आउट ऑफ बॉक्स होतोय, कंटिन्युअसली तो रिलेट नाही करू शकत आहे. काय होतं, स्टार्टिंगला त्याबद्दल सहानुभूती क्रिएट होतीये त्या कॅरेक्टरबद्दल, संभाजीचं जे कॅरेक्टर आहे त्याबद्दल, पण सहानुभूतीवर ऑडियन्स कंटिन्युअसली टिकून नाही राहत. तर त्यामुळं तुम्हाला त्याच्यासोबत तो ऑडियन्सला पण कनेक्ट झाला पाहिजे, त्याची स्टोरी पण आली पाहिजे, त्याचं म्हणणं पण तिथं मांडलं गेलं पाहिजे. लव्ह ट्रायंगल सक्सेस झाला का, तर मी म्हणेल 50-50 झालाय.
साऊंडच्या परीने जर आपण विचार केला तर साऊंड खूप चांगला मला वाटला. जर ऐकण्याच्या दृष्टिकोनातून जिथं बॅकग्राऊंड म्युझिक कमी असायला पाहिजे तिथं कमी आहे, जिथं डायलॉगचं चांगला आवाज यायला पाहिजे तिथं डायलॉग चांगला केला आहे.
आणि गाणे जे चित्रपटात वापरले विनाकारण नाहीये. महत्वाचे म्हणजे विनाकारण का नाहीये, तर जे गाणे वापरले तर त्या गाण्यांमधनं स्टोरी पुढं जातीये. जे आपण म्हणतो की कंटिन्युअसली एवढे गाणे एवढे गाणे आहेत, तर त्या गाण्यामागं पण स्टोरी पुढं जातीये म्हणून दिग्दर्शकानं ते गाणे टाकले आणि त्यातनं ॲक्च्युली स्टोरी पुढं जातीये. ती एक गोष्ट मला खूप जास्त आवडली त्यामध्ये.
जी डायलॉग डिलिव्हरी होती त्यावरती काम करायला पाहिजे होतं मला असं वाटलं, कारण की काही काही गोष्टी खूप सिम्पल पद्धतीने बोलून गेलेल्या आहेत ज्या ॲक्च्युलीमध्ये माणसाच्या मनाला भिडू शकतात असे डायलॉग होते, बट ते खूप सिम्पल पद्धतीने तो सीन असा काढून टाकलाय. म्हणजे असं गेलाय म्हणून गेलाय, काढायचा आहे म्हणून काढायचा आहे, असं ते सीन काढले, संपवण्याचा प्रयत्न केलाय की जे त्या मूवीमध्ये आणखी इम्पॅक्ट करू शकले असते असे सीन होते.
संपवण्याचा प्रयत्न केलाय. दुसरी गोष्ट, एक मधात पोलीसवाला येतो, तो पोलीसवाल्याचे डायलॉग्स अक्षरशः असं वाटतं की तो वाचतोय किंवा त्याला कोणीतरी पाठीमागनं सांगतोय आणि मग तो बोलतोय, तर ते थोडी कमतरता जाणवली.
आणि खरं तर तो सीन इम्पॅक्ट करणारा होता.
इम्पॅक्टफुल होता ॲक्च्युली तो सीन, खरं इम्पॅक्टफुल होता की जो समाजावर बोलतो की आता तूच एक आधार आहे समाजाचा आणि तूच ही गोष्ट सगळी चेंज करू शकतोस, म्हणजे समाजाला पुढे नेण्यासाठी तूच एक मोठा बदल घडवू शकतो. हा डायलॉग आहे त्या पोलीसवाल्याचा, पण तो इतका त्यांना वाचल्यागत घेतलाय की त्याचा इम्पॅक्टच निघून गेलाय. आणि एक त्याच सीनजवळ एक खूप जबरदस्त डायलॉग आहे जो मला खूप आवडला. जेव्हा त्याची बहीण, त्याच्या सजनाची बहीण जेव्हा सजनाच्या बाजूला येऊन बसते आणि तो अभ्यास करत असतो आणि त्याची बहीण त्याला, म्हणजे एक टिपिकल संभाषण असतं आणि सजना तिला बोलतो की या पुस्तकापेक्षा मला समाजानं खूप जास्त शिकवलंय, आणि ती त्याच्यावर प्रत्युत्तर देते, तर मग तू समाजाला आता पुढं शिकव. तर हे काही काही डायलॉग आहेत ना यामध्ये खूप इम्पॅक्टफुल आहे. त्यानंतर एक अभयचा पण एक डायलॉग आहे एंडला, जेव्हा सजना तिच्या घरी जातो हात मागायला, तर अभयचा डायलॉग आहे की उंबरा ओलांडला, उंबरा ओलांडला, लायकी ओलांडू नको. तर हे काय काही एवढे इम्पॅक्टफुल गोष्टी होत्या, इतके इम्पॅक्टफुल डायलॉग होते, ते त्या पद्धतीनं प्रेझेंट नाही झाले. याची मला थोडी उणीव कंटिन्युअसली जाणवत आली फिल्ममध्ये.
तो प्रत्येक वेळी असा दाखवण्याचा प्रयत्न केलाय की ते खूप डिस्क्रिमिनेशन होत आहे अप्पर कास्ट आणि लोअर कास्टमध्ये, जे की आत्ताच्या काळाला बघायला गेलो म्हणजे मी पण एक गावातून आलेला मुलगा आहे. सो मी माझ्या गावात सांगतो की तसं काहीच नाही आहे. जेवढं चित्रपटामध्ये दाखवलंय की दोन लहान मुलं जेवायला आली तर त्यांना जेवायला पण दिलं नाही, त्यांना हकलून दिलं गेलं.
या गोष्टी चित्रांमध्ये चांगल्या वाटतात, चित्र त्यामुळे बोलके होतात, व्हिज्युअल्स त्यामुळे बोलके होतात, पण कुठंतरी हे असं वाटलं की बंबार्डिंग केलं जात आहे. तर ते बंबार्डिंगनेस जे आहे तर ते जास्त प्रमाणात दाखवण्यात आले, जे की कुठंतरी असे इझिली दाखवून द्यायला पाहिजे होतं. जसं की एका ठिकाणी आहे की ते लाकडावर खेळणारे मुलं आहेत किंवा बाप आहे, बापाच्या खांद्यावर बायको आहे, बायकोच्या खांद्यावर मुलगी आहे, एका खांद्यावर मुलगा आहे आणि पाठीमागं कुठंतरी ऑपरेशन सिंदूरचं रेफरन्स दिलाय, चंद्रयानचा रेफरन्स, चंद्रयान 3चा रेफरन्स दिलाय.
मुलगा आहे. चंद्रयान, सॉरी, चंद्रयान 3चा.
तर हे खूप महत्त्वाचं आहे. अशा जर गोष्टी केल्या असत्या तर कदाचित ती गोष्ट अजून इम्पॅक्टफुल, काही न बोलताही बोलून डायरेक्ट ते म्हणतात ना, न बोलता कानफडात मारणं, तर ती गोष्ट झाली असते.
आणि शेवटचा जो मला खूप भीती देणारा सीन होता की ती मागे चलत चलत जाते आणि पडते. सो हे खूप टिपिकल मला काही यामध्ये सेन्स वाटला नाही की आपण एवढं पण हे नसतो की आपल्याला ठाऊक असतं की आपल्या मागे काय आहे, आपण तेवढं तरी स्वतःला जपतो, मला असं वाटतं. सो एक तो सेन्स बनला नाही आणि तिथं मला खूप असा बीटी झाला आणि तो <laughs> सीन माझ्या डोक्यातून जात नाही आहे, कारण की एंडिंग खूप चांगली होऊ शकली असती. जसं तो फर्स्ट जेव्हा तिच्या घरी जातो हात मागायला, सो त्याला काढून दिलं जातं. बट तो तिथून जर आपण एक क्लायमॅक्स डेव्हलप केला असता एक चांगल्या वळणावरती, कारण की मी माझं उदाहरण देतो, मला जर प्रेम झालंय आणि मी घरी सांगितलं, ती मुलगी तिकडे पडली किंवा काही झालं किंवा मी तिला वाचवलं, तरी तिच्या घरचे पण होकार देणार नाही, माझ्या घरचे पण होकार देणार नाही एका सीनमुळे. सो तो लाईन जो म्हणतो ना आपण एक मूवीचं असं डिरेक्शन, ते मला कुठेतरी मिसिंग वाटलं की ते आणखी चांगल्या पद्धतीने दाखवता येऊ शकलं असतं.
लाईन ऑफ ॲक्शन. हा,
जरी मूवी जुळत नसली तरी आपण क्लायमॅक्स खूप छान पद्धतीने करू शकलो असतो, मला असं वाटतं.
कदाचित लोकांनी सजनाला रिलेट केलं, वंदीला रिलेट केलं, एका पॉइंटला संभाजीचं जे कॅरेक्टर आहे त्यालाही रिलेट केलंय, पण जी कास्ट सिस्टम वगैरे हे जे काय तुम्हाला दाखवायचं होतं ना, याच्यासोबत थोडा ऑडियन्स कनेक्ट नाही करू शकला. कास्ट सिस्टम आहे का? तर आहे, 100% आहे, नाही असं नाहीच आहे, जे की आपण इलेक्शनमध्ये नेहमी बघतच आलोय. पण ज्या पद्धतीनं दाखवण्याचा प्रयत्न केला ते थोडं हार्डकोर वाटलं मला, बाकी काही नाही, जे सॉफ्टली दाखवू शकत होतो.
की khatpat studio जे आपण बिल्ड करतोय ते एक उच्च स्तरावरती जावं आणि आजची फिल्म बघून मला, आजचा चित्रपट बघून मला एकच वाटते की khatpat स्टुडिओने मार्केटिंगमध्ये उतरावं आणि जी मार्केटिंग marathi चित्रपटाला मिळायला पाहिजे ती मिळत नसल्याने जे थिएटर खाली राहतात आणि थिएटर मिळत नाही आहे त्यासाठी काहीतरी khatpat स्टुडिओने करायला हवं आणि ते करू असा आज मी विचार केला आणि प्रण घेतोय आणि हा उपक्रम आम्ही सुरू करतोय khatpat स्टुडिओसोबत. आणि एक शेवटचा प्रश्न की मी हा चित्रपट का बघावा?
जर तुम्ही फिल्ममेकर असाल, ॲज अ फिल्ममेकर मी पहिले सजेस्ट करेल की प्रत्येक फिल्ममेकर्सने, मग तो DOP असो, डिरेक्टर असो, कॉस्ट्युम डिझायनर असेल किंवा लाईट्स पर्सन असेल, कोणीही असेल, क्रूमधला कुठलाही पर्सन असेल, त्या प्रत्येकाने ही फिल्म बघितली पाहिजे. कारण दिग्दर्शकानं खूप जास्त मेहनत घेतली आहे त्या गोष्टींवर. डिरेक्शन वाईजही भरपूर गोष्टी आहेत, नाही असं नाही आहेत. कॉस्ट्युम वाईजही खूप जास्त गोष्टी आहेत, साऊंड वाईज आहेत, कॅमेरा वाईज आहेत, कॉस्ट्युम वाईज तर खूपच जास्त काम केलं आहे. तर त्यामुळं त्या प्रत्येकानं बघावी.
तर मित्रांनो,
आमच्या चॅनलला फॉलो करा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून सांगा, आवडलं नसेल तरी खाली शिव्या घाला, त्या आम्ही स्वीकार करू मोठ्या मनानं. आणि पहिलाच व्लॉग आहे त्यामुळे जास्त अपेक्षा ठेवू नका. कदाचित आम्ही पुढं पुढं अजून गोष्टी त्यामध्ये ॲड ऑन करण्याचा प्रयत्न करूच.
करू.
आणि नवीन नवीन तुम्हाला अजून आमच्याकडनं काय काय गोष्टी बघायला आवडतील किंवा काय काय गोष्टी आम्ही अजून एक्सप्लोअर करू शकतो तेही सजेस्ट करा. आणि आता एवढे मोठे फॉलोअर झालेच आहेत,
खोट खोट बोलायचं नाही.
तर फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि लाईक आणि कमेंट आणि शेअर पण करा.
फॉलो करून टाका यार, आपण कंटेंट बनवत राहूयात पुढं.
चला नमस्कार, bye bye.
Yes, thank you, bye bye.
Bunga fight bunga fight bunga fight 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 bunga.